नाशिकमध्ये टॅक्सी व्यवसायासाठी खंडणी मागणारे तीन आरोपी जेरबंद. बातमी नाशिक येथून. नाशिक शहरातील गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने कारवाई केली आहे. या गुन्ह्यात श्रमिक सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब पाठक आणि त्यांचे सहकारी यांचा समावेश आहे. अधिकारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी द्वारका ते कसारा या मार्गावर टॅक्सी व्यवसाय सुरू करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितली होती. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने तीन आरोपितांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी इरफान युसुफ पठाण वय चौवेचाळीस वर्ष, आसिफ फायटर उर्फ आसिफ आमीन कादरी वय अडतीस वर्ष, आबिद भाई उर्फ आबिद इस्माईल शेख वय तेहतीस वर्ष. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने केलेल्या तपासात आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पुढील कारवाईसाठी आरोपितांना मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद. या कारवाईबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांनी मार्गदर्शन केले. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, प्रदीप म्हसवे आणि इतर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता.
किल्ला कायद्याचा बालेकिल्ला, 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 कायद्याचा बालेकिल्ला,
नाशिक जिल्हा. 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 जिल्हा. नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.